दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे एका 22 वर्षीय विवाहित महिलेने गुरुवारी सकाळी अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद झाली आहे. प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय 22, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विंचूर कंदलगाव रस्त्यावरील शेतात चन्नप्पा बिराजदार हे कुटुंबासह एकत्र राहतात. त्यांना राजकुमार व सचिन बिराजदार हे दोन मुले आहेत. सचिन बिराजदार याची सांगली येथील प्रतिज्ञा हिच्याशी 3 वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांना 9 महिन्याचा शिवांश हा मुलगा आहे. गुरुवारी सकाळी सचिन मुलगा शिवांशला घेऊन बाहेर खेळवत होता. अंघोळ झाल्यानंतर प्रतिज्ञा ही खोलीत गेली, पण उशीर झाला तरी ती बाहेर आली नाही. तेव्हा सचिन याने तिला दरवाजा उघडण्यासाठी हाक मारली. आतून प्रतिसाद मिळाला नाही. सचिन याने शेतातील आईवडिलांना हाक मारून बोलावून घेतले. सर्वांनी दरवाजा तोडून पाहिले तर खोलीतील पलंगाच्या वरील अँगलला तिने साडीने गळफास घेतला होता. गळफास काढून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले. येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पती सचिन चन्नप्पा बिराजदार याने पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद झाली आहे. या घटनेचा अधिक तपास हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत.